नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवूया कोयरीच्या शेंगाची काळ्या मसाल्यातील भाजी. तर ही भाजी किंवा हे कालवण जर तुम्ही बनवाल तर चिकन मटनसुद्धा यापुढं फिकं पडेल, इतकं मस्त आणि झणझणीत ते कालवण तयार होतं. करायला म्हणताल तर अगदी सोपं आहे, अगदी झटपट तयार होतं. पाट्यावरती वाटण तयार करून आपण हे कालवण बनवणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग अजिबातच वेळ न घालवता आपण लगेचच कोयरीच्या शेंगांची भाजी बनवायला सुरुवात करूयात. आपण या शेंगा शेतातून तोडून आणणार आहोत. तुम्हाला वेल देखील दाखवते त्याचा आणि त्यानंतर भाज्या कशा उकडायच्या आणि कशी बनवायची भाजी ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग शेतात जाऊयात. तर बघू शकता इथे एका बांधावरती एक दोन वेल लावलेले आहेत. ते ऑटोमॅटिकच एक वर्ष लावली की तिथं बिया वगैरे पडून ते दुसऱ्या वर्षीसुद्धा तसंच उगवलं जातं. तर एकदम गुच्छाची गुच्छ अशी मस्त या शेंगा तयार झालेल्या आहेत, बघू शकता. अगदी बांधावरती आहे. मागच्या वर्षी झाड लावलेलं होतं, नाही 2 वर्षापूर्वी लावलं होतं. मागच्या वर्षीसुद्धा याला शेंगा आल्या, वेल आला आणि या वर्षीसुद्धा तसंच झालेलं आहे. मस्त वेल, 2 वेल उगवलेत आणि भरपूर पसरलेला आहेत. अशा पद्धतीचा हा वेल असतो. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची शेंगा नक्की बनवून बघा. जर तुमच्या घरी वेल नसेल, तुमच्याकडे शेंगा नसेल तर मार्केटमध्ये खूप प्रकारच्या शेंगा ह्या विकायला येतात, त्यामुळे तुम्ही तिथूनसुद्धा घेऊन या शेंगा बनवू शकता. खायला खूप मस्त लागतात या शेंगा. चला तर मग अशा पद्धतीच्या शेंगा आपण शेतातून तोडून आणलेल्या आहेत. गुच्छाचे गुच्छे मस्त शेंगा इथे तयार झालेल्या आहेत त्या. आणि अगदी बारीक कोवळ्या घ्यायच्या नाही तर अगदी मोठ्या शेंगा असतात ना त्या घ्यायच्या, म्हणजे उकडायला सोप्या जातात, सोलायला सुद्धा सोप्या जातात. चला तर इथे शेंगा आता तोडून घेतलेल्या आहेत आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं. याला जर तोडल्यावरती अंगावरती खूप डाग वगैरे पडतात ड्रेसला, कपड्यांना, त्यामुळे त्या अलगदच अशा तोडून घ्यायच्या आणि प्लेटमध्ये किंवा एका चाळणीमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर धुवून काढायच्या. चला तर मग अशा पद्धतीचं सकाळचं वातावरण आहे, मस्त एकदम थंडगार वातावरण आहे, हवा सुटलेली आहे आणि सकाळच्या प्रहारीच मी इथे या शेंगा तोडून आणलेल्या आहेत. आता घरी जाऊन याला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यानंतर आपल्या याला उकडायला घालणार आहोत. तर आता शेंगा धुवून ठेवल्या तोपर्यंत एक वाटण तयार करायचं आहे. आपला कांदे चुलीमध्ये भाजायला घालायचे आहेत. तर 2-3 कांदे अशा पद्धतीने चिरून घेतले. आता ज्या चुलीमध्ये इथे पाणी तापायला ठेवलं आहे ना तिथेच या कांदे मी भाजायला ठेवलेले आहेत. त्यानंतर मसाला काढून घ्यायचा. इथे काही खोबऱ्याचे काप, मिरच्या घेतलेल्या, हिरव्या हरभरा डाळ आणि शेंगदाणे घेतलेले आहे. आपले सगळं भाजून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकलं, हरभरा डाळ, खोबरं आणि शेंगदाणे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता वाटण आपलं इथे तयार करायचं आहे. पाट्यावरती लसूण घालून घेतलेला आहे. जे कांदे भाजायला ठेवले ते सुद्धा भाजून तयार झालेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घ्यायचे आणि वाटण तयार करायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये या शेंगा टाकून घेतल्या, पाणी टाकलं आणि थोड्याशा उकळून घ्यायच्या आहेत एक 7-8 मिनिटांसाठी. तोपर्यंत आपण हे वाटण देखील तयार करणार आहोत. शेंगा इथे उकडत आहेत, यावरती झाकण ठेवायचं. त्यानंतर मसालासुद्धा वाटून घ्यायचा आहे पाट्यावरती. अशा पद्धतीचं हे कालवण तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी मस्त लागतं आणि चिकन मटनसुद्धा यापुढे फिका आहे. अगदी 100% चिकन मटनची फिलिंग येईल इतकं मस्त हे कालवण तयार होतं.
चला तर आता याचं वाटणसुद्धा तयार करूया. तोपर्यंत इथे शेंगा उकडून झालेले आहेत. आता यांना थंड पाण्यामध्ये टाकायचं आणि नाहीतर मग थंड होऊ द्यायच्या. त्यानंतर अशा पद्धतीने सोलून घ्यायच्या आहेत. तर आई तोपर्यंत पाट्यावरती मसाला वाटत आहे, तोपर्यंत मी शेंगा मस्त सोलून घेत आहे. तर अशा पद्धतीने वरचे सालं काढून घ्यायचे. शेंगेच्या खालच्या बाजूने अशा पद्धतीने हे साल ओढून घ्यायचं, म्हणजे सहज हे साल निघतं. तर फक्त सालच आपला काढून घ्यायचा आहे. आतमध्ये सुद्धा एक टणक भाग असतो कडक, तो सुद्धा काढायचा आहे. तर तुम्हाला शेंगा कशा सोलायच्या हे मी परफेक्ट दाखवत आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा पद्धतीचे कालवण नक्की बनवून बघा. अगदी मस्त ह्या कोयरीच्या शेंगा लागतात. या शेंगामध्ये म्हणाल तर कॅल्शियम भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे या शेंगा खाल्ल्याने आपली कॅल्शियमची पातळीसुद्धा वाढते. अगदी मस्त चटपटीत या शेंगा लागतात. चला तर शेंगा सगळ्या आपण याच पद्धतीने सोलून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने शेंग सोलली की अशा दोन भागामध्ये कट करायची हातानेच, किंवा मग अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. यातल्या बियासुद्धा घ्यायच्या, ह्या बिया खूप मस्त लागतात त्या खायला. आता या शेंगेचा वरचा भागसुद्धा घ्यायचा आणि आतमध्ये अशा पद्धतीचा कडक भाग असतो, तो सहज वेगळा होतो, तो काढून टाकायचा. शेंगेचा वरचा भाग घ्यायचा आहे आणि बियासुद्धा घ्यायच्या आहेत. अशा दोन भागामध्ये या शेंगा कट करून घ्यायच्या. तर हे कालवण तुम्ही एकदा बनवून बघा, अगदी मस्त हे कालवण बनतं. चला तर मग सगळ्या शेंगा आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. शेंगेचा वरचा टरफल असं ते काढून टाकायचा, आतमधला मऊसूद जो भाग असतो तो घ्यायचा. त्यानंतर बियासुद्धा घ्यायचा आणि हा टणक भागसुद्धा काढून टाकायचा आहे, तो सहज निघला जातो, बघू शकता या पद्धतीचा. तर शेंगा अगदी मस्त उकडायच्या, म्हणजे शेंगांचा टणक भाग अगदी सहज निघला जातो. चला तर आता शेंगा सोलून घेतलेल्या आहे. आता वाटण तयार करायचं. सगळ्यात अगोदर इथे आईने खोबरं टाकून घेतलं, आता थोडंसं बारीक करून घेतलं. त्यानंतर पाट्यावरती वाटण तयार करायचं आहे. सगळा मसाला याच पद्धतीने वाटून घ्यायचा. खोबरं अगोदर थोडंसं बारीक करायचं, त्यानंतर यामध्ये बाकीचा मसाला टाकून घ्यायचा, हरभरा डाळ, कांदा आणि लसूण. त्यासोबतच इथे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहे, हिरवी मिरची, ते सगळं टाकायचं आणि बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे पाणी घालून. चला तर इथे वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. सकाळच्या प्रहारी इथे ऊन चमकत आहे आणि भरपूर मस्त वातावरण असतं गावाकडचं, अगदी पक्ष्यांचा किलबिलाट असतो. त्यासोबतच एकदम थंडगार हवा, शेतातील हिरवंगार सगळीकडे दिसत असतं शेत, त्यामुळे सकाळचं वातावरण अगदीच प्रसन्न असतं. चला तर वाटण तयार करून झालं, शेंगासुद्धा इथे कट करून झाल्या आहे, सगळ्या सोलून घेतल्या, कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतली, शेतातूनच घेऊन आलेली होते. त्यानंतर एका वाटीमध्ये धना पावडर टाकून घेतली, घरचा मसाला टाकून घेतला, कांदा लसूण मसाला आणि हळद टाकून घेतली. आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. तर चुलीवर सुद्धा हे कालवण बनवलं जातं, परंतु बाहेर चपाती करायची आहे चुलीवर, त्यामुळे इथेच गॅसवरतीच भाजी बनवली जाते. चला तर आता तेल टाकून घेतलं 2-3 पळ्या, त्यानंतर मसाला टाकून घेतले, कोथिंबीर टाकून घेतली आणि त्यानंतर ज्या शेंगा होत्या ना त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहे, मस्त परतून घ्यायच्या. तर तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहे ते मसाले तुम्ही ते टाकून घेऊ शकता. हे कालवण करायला अगदी सोपं आहे, खूप मस्त लागतं. एकदा बनवून बघा आणि कसं होतं ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. बाजारातसुद्धा अशा पद्धतीच्या शेंगा तुम्हाला बघायला भेटतील. तुम्हाला मी शेंगासुद्धा दाखवलेल्या आहेत कशा आहेत त्या, आणि तुम्ही नक्की ह्या शेंगा अशा पद्धतीने बनवून बघा. चला तर शेंगा टाकून घेतल्या, परतून घेतलेल्या आहे थोडा वेळ. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं आहे.
तर पाट्यावरती वाटलेल्या वाटणाची चव ही अगदी अप्रतिम लागते. तर गावाकडच्या अशा पद्धतीच्या भाज्या तुम्ही नक्की बनवून बघा. मी एक दोन रेसिपी तुमच्यासोबत अगोदरसुद्धा शेअर केल्या आहे, त्यासुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की बघा. चला तर मग आता आपण हे मसाला टाकून छान परतून घेऊयात आणि लगेचच यामध्ये आपला भाजी किती बनवायची त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त ही भाजी बनते. चला तर मग आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात आणि भाजी मस्त कमी गॅस किंवा मीडियम गॅस ठेवून उकळून घेणार आहोत.
तर तुम्ही अशा पद्धतीचं हे कालवण एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर ही भाजी अगदी मस्त बनलेली आहे. आता किती पातळ किंवा घट्ट बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं, गॅस मिडियम करायचा आणि भाजी मस्त
उकळून घ्यायची थोडीशी दाटसर होईपर्यंत. तर इथे नॉर्मलच थंड पाणी टाकलेलं आहे, गरम पाण्याची गरजसुद्धा पडत नाही, तर नॉर्मलच पाणी टाकायचं. आता गॅस इथे मिडियम करायचा आणि मस्त आपला भाकरीसोबत ही भाजी खायची आहे ना चुरून, त्यामुळे भाजी थोडी जास्तच बनवायची. तर गावाकडे जास्त भाजी बनवावी लागते कारण माणसं जास्त असतात, त्यामुळे इथे भाजी भरपूर बनवलेली आहे. चला तर छान मिक्स करून घेतलं. पाणी टाकल्यानंतर गॅस मिडियम करायचा आणि भाजी मस्त शिजून घ्यायची, उकळून घ्यायची. त्यानंतर उकळलेली भाजी इथे मस्त गॅसवरून उतरून घेतलेली आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहे, अगदी दाटसर झालेली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि मस्त बाजरीच्या गरमागरम भाकरीसोबत हिला खाऊयात. काला चुरून तर अगदी मस्त ही भाजी लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं हे कोयरीच्या शेंगांचं कालवण नक्की बनवून बघा. चला तर मस्त आता ताटामध्ये एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. बाजरीच्या भाकरी मस्त चुलीवरच्या बनवलेल्या अगदी खरपूस भाकरी छान लागतात. तर चला मस्त भाजी घेतली बाजरीच्या भाकरीसोबत, हिला मस्त चुरून खायचं किंवा तुम्ही अशा पद्धतीने शेंगाला लावूनसुद्धा ही रशामध्ये बुडून खाऊ शकता किंवा काला चुरूनसुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं हे कालवण नक्की बनवून बघा. आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कळवा. चला तर मग भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.